अधोगतीचा मार्ग म्हणजे काय, तर परमार्थ तुमच्यापासून दुरावलेला आहे आणि जन तुमच्यापासून गोळा व्हायला लागले, हा त्याचा इतिहास आहे. तर जनमान संपादून टाका, जन सन्मान टाका, मान सन्मान स्वतःचा टाका, जगातला सन्मान टाका, मठ टाका, मठ टाका, घर टाका बाजूला, सगळं मनातलं काढून टाका. पोरं बाळं टाका असा विषय नाही किंवा घरदार टाका असा विषय नाही, तर मनातनं काढा ते. तुम्ही मनातनं विसरा आणि देवाला भजा, माऊलींचं ध्यान करा, सत्पात्री दान करा. कीर्तनकारांनी दान करणं म्हणजे सत्पात्री दान असा समाजाचा कयास ठरवू नका. आंधळ्या पांगळ्यासनी भोजन घाला, अन्नक्षेत्र आहे त्या ठिकाणी दान द्या तुम्ही. आणि देव मोठं करू नका तुम्ही दान देऊन. जे दानशूर देव मोठं करायला दान देतात ते सत्पात्री दान होत नाही. आणि जे आंधळ्या पांगळ्यांना किंवा जिथं प्रसाद चालू आहे अशा ठिकाणी जे दान देतात ते सत्पात्री दान ठरते. त्या ज्ञानात धान्यातून सुद्धा किंवा पैशातून सुद्धा परमेश्वर तुमच्याकडे वळल, हे अजून समाजाला कळलेलं नाही. तेच वाक्य तुम्हाला मी सांगत आहे की सत्पात्री दान, सत्पात्री दान म्हणजे काय, तर दान तुम्ही देता त्या दानाचं परत आपल्याला फळ मिळतंय आणि त्याच्यापासून मी दान देतोय, हे दान सत्पात्री नाही आहे. आणि हे अनेकांना कळलेलं नाही, तत्वज्ञानांना सुद्धा हे कळलेलं नाही सत्पात्री दान म्हणजे काय. तर आपण जे दान देतोय ते दान, त्या दानाची परतफेड आपल्याला ते करतोय. कोण करतोय, तर जिथं देतोय तो करतोय. ही भूमिका सोडून तुम्ही दान करा, त्याची परत इच्छा करू नका. त्या परत इच्छेमुळे हे ज्ञान ज्ञानेश्वरीचं प्राप्त होत नाही, म्हणून त्याचं नाव सत्पात्री ज्ञान आहे. आणि ते ज्ञान म्हणजे भक्ती वैराग्य ज्ञान आहे. आणि सत्पात्री दान केल्यामुळे तुम्ही भगवंत भेटीकडे जाऊ शकता. त्या मार्गाला तुम्हाला देव वळवील, गुरु तुम्हाला भेटेल आणि सर्व संपन्न असा ह्यो परमात्मा तुम्हाला भेटल्याशिवाय आपल्या आत्म्याची शांती होणार नाही.